चला तर मंडळी, आज तुमची माझी आवडती मस्त अशी mutton dum biryani बनवूयात. पण माझ्यासारखंच तुम्हाला ही दाताखाली खडे मसाले आल्यावर biryani खायचा मूड जात असेल तर आजची ही biryani रेसिपी फक्त तुमच्यासाठीच. ही dum biryani अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. त्याचबरोबर याची चव हॉटेलपेक्षा पण भारी बनते. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. mutton dum biryani बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स यात मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर रेसिपी आवडली तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करा. तर मी इथे 750 ग्राम म्हणजेच 0.75 किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून त्यातलं पाणी नितळून घ्यायचं. सगळ्यात आधी आपल्याला मटण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यासाठी यात चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 टेबलस्पून biryani मसाला, 1 टीस्पून लिंबाचा रस, 5 टेबलस्पून आले लसूण मिरची कोथिंबिरीची एकत्र केलेली पेस्ट घालायची, 250 ते 300 ग्राम छान असं फेटून घेतलेलं दही घालायचं. इथे मी कुठलेही तिखटाचे मसाले किंवा खडे मसाले घातले नाहीयेत, कारण इथे मी लकीचा biryani मसाला वापरला आहे. हा biryani मसाला ऑलरेडी तिखट आहे आणि याला खडे मसाल्यांचाही अप्रतिम स्वाद आहे. तुमच्या इथे जवळपास असलेल्या किराणाच्या दुकानात जर लकीचा biryani मसाला असेल तर तो आवर्जून वापरा, पण जर नसेल तर तुमच्या आवडीनुसार biryani मसाला तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे असलेला biryani मसाला जर तिखट नसेल तर यात तुम्हाला लाल तिखट वापरायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला दुपारच्या जेवणासाठी ही biryani बनवायची असेल तर आदल्या दिवशी रात्रीच मटनला मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि जर संध्याकाळच्या जेवणासाठी बनवायचं असेल तर याला सकाळीच मॅरिनेट करून ठेवायचं. फक्त याला बाहेर न ठेवता फ्रीजमध्ये आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. पण जर तुम्हाला झटपट biryani बनवायची आहे, वेळ कमी असेल तर कमीत कमी याला 1 तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं. मॅरिनेट केल्यामुळे बिर्याणीतलं मटन परफेक्ट आणि छान ज्युसी बनतं, शिवाय मटन लवकर शिजायलाही मदत होते. तासाभरासाठी जर मटन मॅरिनेट करायचं असेल तर फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर ठेवलं तरी सुद्धा चालेल. चला आता याला लागणारा बिरिस्ता आपल्याला तयार करायचा आहे. बिरिस्ता म्हणजे कुरकुरीत तळलेला कांदा. गेल्या वर्षी खास dum biryani करण्यासाठी मी 8 ते 10 किलो कांदे कडकडीत उन्हात सुकवून एका हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवले होते. म्हणजे वर्षभरात मला जेव्हाही कधी dum biryani बनवायची त्यावेळी मला याचा झटपट वापर करता येईल. तोच कांदा मी आता बिरिस्ता करण्यासाठी वापरणार आहे. अगदी 5 मिनिटांच्या आतच आपला बिरिस्ता तयार होतो आणि जर ओले कांदे वापरले तर किमान 15 ते 20 मिनिटे तरी आपल्याला बिरिस्ता करण्यासाठी लागतात. शिवाय कांदे छिलून चिरण्यासाठी 10-15 मिनिटे जातात. जर सुकवलेला कांदा आपल्याकडे असेल तर गॅसची आणि वेळेची चांगलीच बचत होते. जर सुकलेला कांदा तुमच्याकडे नसेल तर ज्या प्रमाणात मटण आहे त्याच प्रमाणात आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. म्हणजे जर 1 किलो मटण असेल तर आपल्याला 1 किलो कांदे घ्यायचे आहेत, 0.75 किलो मटण असेल तर 0.75 किलो कांदे घ्यायचे. कांद्याचे साल काढून 2 भागांमध्ये कट करायचे आणि कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा. कांदे स्वच्छ धुवून घेतले म्हणजे कांदे चिरताना डोळ्यांना त्रास होणार नाही. त्यानंतर कांदे उभे पातळसर चिरून घ्यायचे किंवा पोटॅटो स्लायसरने जिथून आपण बटाट्याचे गोल चिप्स करतो तिथून कांदे किसून घ्यायचे. पोटॅटो स्लायसरमुळे कांदे पटकन शिवाय एकसारखे आणि पातळ चिरून होतात. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. सुरुवातीला मोठ्या आचेवर कांदा तळून घ्यायचा.
हलकासा कलर बदलायला सुरुवात झाली की मंद आचेवर तांबूस रंगावर कांदा तळून काढून घ्यायचा. थंड झाल्यावर कांदा मस्त कुरकुरीत तयार होतो. तर अशा पद्धतीने ओल्या कांद्यांचा बिरिस्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता सुकवलेल्या कांद्यांचा अगदी 5 मिनिटांच्या आतच बिरिस्ता तयार करून झाला आहे. साधारण तास ते 1.5 तासासाठी मटण मी मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं. आता यात मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. सोबतच थोडासा चिरलेला पुदिना घालायचा. आपण जे कांदे तळून घेतलेले आहे यातला 80% बिरिस्ता यात आपल्याला आत्ता वापरायचा आहे. उरलेला 20% बिरिस्ता आपण जेव्हा biryani दम देण्यासाठी ठेवणार आहोत त्यावेळी वापरायचा आहे. साधारण 1 ते 1.5 कपच्या आसपास बिरिस्ता आत्ता मी इथे वापरलेला आहे. आता यात साधारण 4 टेबलस्पून तेल घालायचं. लक्षात ठेवा, कांदा तळलेलंच तेल आपल्याला इथे वापरायचं आहे, बिर्याणीला चव छान येते. आता याला छान एकत्र मिसळून घ्यायचं आहे. मटण मॅरिनेट करण्याआधी जर तुमच्याकडे बिरिस्ता आधीच तयार असेल तेव्हा सुरुवातीलाच मटण मॅरिनेट करताना बिरिस्ता वापरला तरी सुद्धा चालेल. चला आता आधी आपण मटण शिजवून घेऊयात. चिकन dum biryani करताना चिकन पटकन शिजलं जातं, पण मटण शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आधी आपण कुकरमध्ये मटण शिजवून घेणार आहोत. चला तर मग मॅरिनेट केलेलं मटण आधी आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आतापर्यंत तुम्ही बघितलंच असेल की मॅरिनेट करण्यासाठी आपण खडे मसाल्यांचा वापर केला नाही, त्यामुळे दाताखाली खडे मसाले येण्याचा प्रश्नच येत नाही. पण dum biryani खमंग आणि उत्तम चवीची होण्यासाठी चांगल्या क्वालिटीचा biryani मसाला वापरा, म्हणजे आपण बनवलेली dum biryani चवीमध्ये कधीच फसणार नाही. सगळं मटण कुकरमध्ये काढून घेतलंय. आता लागलीच मॅरिनेट केलेली कढई आपण थोडंसं पाणी घालून विसळून घेऊयात, म्हणजे यातलं ग्रेव्हीचं पाणी आपल्याला मटण शिजवताना वापरता येईल. चला तर आता मटण शिजवून घेऊयात. त्यासाठी कुकर गॅसवरती ठेवूयात. आता यामध्ये 4 टेबलस्पून साजूक तूप घालूयात. तुपामुळे याला खूप छान चव येते आणि हॉटेलपेक्षा पण भारी चवीची biryani आपली तयार होते. तुपाऐवजी तुम्ही तेल सुद्धा यात वापरू शकता, पण तुपामुळे बिर्याणीला रिच चव येते एवढाच फरक आहे. चला आता मोठ्या आचेवरती मटण आपल्याला 5-7 मिनिटे छान परतून घ्यायचंय. याला एकसारखं परतत राहायचंय, म्हणजे मसाला तळाला चिकटणार नाही. तर 5 ते 7 मिनिटे याला परतून घेतल्यानंतर यातलं तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे. आता मटण शिजवण्यासाठी 1.5-1.75 ग्लास पाणी आपल्याला यात घालायचं आहे. पाणी घालताना गरम पाणीच वापरायचं आहे, म्हणजे याची चव डिस्टर्ब होत नाही. यातल्या प्रत्येक साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगत आहे, परफेक्ट सांगत आहे, जेणेकरून तुमची ही biryani अगदी परफेक्ट होईल. चला आता याला झाकण लावून घेऊयात. आता मोठ्या आचेवर कुकरची एक शिट्टी करायची आणि एक शिट्टी झाली की गॅस मंद आचेवर ठेवून 10 ते 12 मिनिटे मटण शिजवून घ्यायचंय. यापेक्षा आपल्याला जास्त मटण शिजवायचं नाहीये, नाहीतर मटणाचा गाळ होऊ शकतो. एकीकडे मटण शिजायला ठेवलं की दुसरीकडे आपल्याला लगेच dum biryani करण्यासाठी राईस शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एका बाजूला पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. राईस शिजवण्यासाठी पाणी आधी आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचंय. त्यानंतर पाणी खारट होईल इतकं मीठ यात घालायचं आहे. त्याचबरोबर यात काही खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी एक चक्री फूल घेतलंय, त्याचबरोबर 3 ते 4 तेजपत्ता, 1 चमचा जिरे, 1 चमचा शहाजिरे, 2 इंचाचं दालचिनी, 4 ते 5 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची आणि 5 ते 6 लवंग, 5-6 मिरे घातले आहेत. आता खडे मसाले यामध्ये 2-3 मिनिटे छान हलवून घेऊयात, म्हणजे खडे मसाल्यांचा अर्क पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल. यात मीठ व्यवस्थित पडलं की नाही ते एकदा चेक करायचं. यात जर मीठ कमी पडलं असेल तर बिर्याणीतला राईस सुद्धा अळणी लागेल आणि खायला मज्जा येणार नाही, त्यामुळे मीठ यात मात्र परफेक्ट घालायचं. आता साधारण 3 ते 4 मिनिटे मी खडे मसाले यात छान हलवून घेतले आहेत. आता यातले खडे मसाले आपल्या दाताखाली यायला नको, त्यामुळे आधी खडे मसाले यातले काढून घ्यायचे आहेत. पण जर तुम्हाला हवे असतील खडे मसाले यात तर तुम्ही ठेवूही शकता. आता बिर्याणीचा तांदूळ सुद्धा आपल्याला कंपल्सरी 1 ते 1.5 तास पाण्यात भिजत ठेवायचा आहे. मी जेव्हा मटण मॅरिनेट करण्यासाठी घेतलं तेव्हाच लागलीच मी तांदूळ सुद्धा भिजत ठेवला होता. biryani करण्यासाठी आपल्याला बिर्याणीचा तांदूळ अगदी चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे. तांदूळ भिजत ठेवल्यामुळे राईस छान मोकळा होतो आणि पटकन शिजतो. तांदळातलं पाणी नितळून घेतले. आता तांदूळ शिजायला घालूयात. मगाशी खडे मसाले घालताना एक साहित्य आपलं घालायचं राहून गेलं, तो म्हणजे लिंबू, लिंबाचा रस. biryani बनवायचा प्लॅन माझा अचानक झाला, त्यामुळे ऐनवेळी लिंबू माझ्या घरात नव्हता. एका लिंबाचा रस त्याच्या सालीसहित यात घालायचे. ज्यावेळी खडे मसाले काढून घेतो त्यावेळी लिंबाचे साल सुद्धा काढून घ्यायचे. लिंबाचा रस व लिंबाचे साल यात घातल्यामुळे राईस छान मोकळा व्हायला मदत होते, शिवाय छान पांढरा शुभ्र सुद्धा शिजतो, चवही छान येते. चला आता यात तांदूळ घातल्यानंतर मोजून 4 ते 5 मिनिटे लागतात तांदूळ शिजण्यासाठी. त्यासाठी गॅसची फ्लेम मोठ्या आचेवरच ठेवायची. अगदी 5 मिनिटांमध्ये बिर्याणीसाठी राईस अगदी परफेक्ट तयार होतो. या 5 मिनिटांमध्ये 90% तांदूळ शिजला गेलाय. उरलेले 10% जेव्हा biryani दमसाठी ठेवणार त्यावेळी छान शिजला जाईल. पूर्ण तांदूळ यातच आपल्याला अजिबात शिजवायचा नाही. त्याचबरोबर राईस शिजत असताना सारखं सारखं याला हलवत राहायचं नाही, त्यामुळे सुद्धा तांदूळ तुटला जातो. मोजून 5 मिनिटे मोठ्या आचेवरती मी राईस शिजवून घेतलाय. लगेचच याला पटापट एका चाळणीत काढून घ्यायचंय, नाहीतर ओव्हरकुक होईल. तर पहा अशा पद्धतीने आपला दम बिर्याणीसाठी राईस तयार झाला आहे. लिंबाचा रस किंवा लिंबू न वापरता सुद्धा याचा एक एक शीत छान मोकळा झालाय, कारण इथे बिर्याणीचा तांदूळ आपण चांगल्या क्वालिटीचं वापरलंय. बिर्याणीसाठी तांदूळ कसं निवडायचं हे मी या आधीच्या व्हेज बिर्याणी रेसिपीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की पहा. चला आता इथे मटण सुद्धा शिजवून तयार आहे. कुकरमधली वाफ पूर्णपणे निघून गेली आहे. तर्री जबरदस्त आली आहे, याला मस्त दिसतंय. आता यातलं मटण कसं शिजले तेही एकदा चेक करूयात. तर मटण अगदी पूर्ण आणि परफेक्ट असं शिजलेलं नाहीये, थोडंसं किंचित बाकी आहे शिजायचं. जेव्हा आपण बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवणार तेव्हा हे मटण व्यवस्थित आणि परफेक्ट शिजलं जाईल. तर अशाच पद्धतीने आपल्याला मटण शिजवून घ्यायचंय, जेणेकरून बिर्याणीमध्ये ते ओव्हरकुक नाही झालं पाहिजे. चला आता तांदूळ शिजवलेल्या पातेल्यातच मी मटणाचा पहिला थर व्यवस्थित लावून घेणार आहे. यातली ग्रेव्ही आणि मटणचे पीस सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. जर मटण आणि ग्रेव्ही कुठेतरी एकाच ठिकाणी सेट झाले तर सर्व्ह करताना मटणाचे पीस सापडणार नाही किंवा ग्रेव्ही व्यवस्थित घेता येणार नाही, असंही होऊ शकतं. त्यामुळे ग्रेव्ही आणि मटण सगळ्या बाजूने एकसारखे व्यवस्थित पसरवून घ्यायचे. त्याचबरोबर या ग्रेव्हीमध्ये मीठ व्यवस्थित पडले की नाही ते सुद्धा चेक करायचं. कमी असेल तर मीठ ऍडजस्ट करायचं, पण आपली ग्रेव्ही एकदम परफेक्ट झाली आहे, मीठ टाकण्याची गरज नाहीये. ग्रेव्ही जर खूपच घट्ट झाली असेल तर थोडंसं पाणी यात वापरायचं, पण इथे आपली ग्रेव्ही अगदीच परफेक्ट आणि ज्युसी झालेली आहे, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर करणार नाहीये. मटनचा थर व्यवस्थित सेट करून झालाय. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरलेला पुदिना आणि थोडासा बिरिस्ता घालायचा. त्याचबरोबर अर्धा पाऊण चमचा biryani मसाला यावर भुरभुरायचा. आता या शिजवलेल्या राईसपैकी अर्धा राईस यावर घालून घ्यायचा. हलक्या हाताने राईस व्यवस्थित एकसारखा पसरवून घ्यायचा. राईस यावर एकसारखा पसरवण्यासाठी तुम्ही फोर्कचा सुद्धा वापर करू शकता, कारण राईस पसरवताना याचे तुकडे होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. चला आता यावर पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना, बिरिस्ता आणि biryani मसाला भुरभुरायचा आहे. आणि आता शेवटी उरलेला सगळा राईस यावरती व्यवस्थित एकसारखा पसरवून घ्यायचा. राईस यावर पसरवताना तो तुटणार नाही याची प्रत्येक वेळी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यावर पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना आणि थोडासा बिरिस्ता घालायचा. आता साधारण अर्धा कप दूध मी इथे घेतलेला आहे. तुम्ही इथे केसर भिजत घातलेलं दूध वापरू शकता किंवा जर केसर नसेल तर हळद घातलेलं दूध तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे हळद घातलेलंच दूध वापरत आहे, यामुळे बिर्याणीला कलर खूप छान येतो, biryani दिसायला आकर्षक दिसते. शिवाय दूध यात कंपल्सरी घालायचं, यामुळे चव बिर्याणीला खूप छान येते आणि बिर्याणीला टेक्स्चर सुद्धा खूप छान येतं. त्याचबरोबर शेवटी यावरती 1-2 चमचे तूप सुद्धा घालायचं आहे. तुपामुळे बिर्याणीला फ्लेवर, टेक्स्चर आणि चव काय जबरदस्त येते ना. या biryani पुढे हॉटेलमधले सगळे biryani फेल खरंच. चला आता बिर्याणीला दम देण्यासाठी आपण ठेवणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एक लोखंडी तवा ठेवलाय. यावर बिर्याणीचं पातेलं ठेवायचं आणि यातून वाफ बाहेर जाणार नाही असं यावर परफेक्ट बसेल अशी परात किंवा एखादं ताट झाकायचं. यावर एखादी जड वस्तू ठेवायची जेणेकरून वाफ अजिबात बाहेर निघणार नाही आणि परात यावर एकदम घट्ट आणि व्यवस्थित बसेल. सुरुवातीची 5 मिनिटे गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे जेणेकरून तवा व्यवस्थित तापला जाईल. त्यानंतर गॅस मंद आचेवर करून 15 मिनिटे बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवायचा आहे. मोजून 15 मिनिटांनी गॅस बंद करायचा, पण यावरचं ताट लगेच काढायचं नाही. यातली वाफ शांत झाली की मग biryani सर्व्ह करायची, कारण यात जी वाफ असते यामुळे सुद्धा बिर्याणीची चव सेट होत असते आणि आपल्याला बिर्याणीची चव परफेक्टच पाहिजे, त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवायचे. वाफ शांत झाली की मग लगेच ताट वाढायला घ्यायची. तर यातली सगळी वाफ शांत झाल्यानंतर म्हणजे साधारण 20 ते 25 मिनिटांनंतर मी यावरची परात काढली आणि तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट आणि आकर्षक ही biryani झाली आहे. यातल्या भाताचा एक ना एक शीत परफेक्ट आणि मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर यामध्ये चमचा वापरताना बिर्याणीच्या कडेनं वापरायचा आहे, म्हणजे यातला राईस, ग्रेव्ही, मटण सगळं व्यवस्थित सर्व्ह करता येतं. बिर्याणीचं तांदूळ नाजूक असतं, त्यामुळे biryani सर्व्ह करण्याची एक पद्धत आहे, त्याच पद्धतीनुसार तुम्ही biryani सर्व करा. चला आता यातलं मटण परफेक्ट शिजलंय का ते एकदा चेक करूया. तर तुम्ही इथे बघू शकताय एकदम परफेक्ट आणि ज्युसी मटण शिजलंय. चला तर मग आता पेशन्स संपलेत, लगेचच ताटं करायला घेऊयात. रेसिपी एकदा बघितली तरी कायम लक्षात राहील इतकी सोपी आहे आणि करायला तर त्याहून सोपी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.